नमस्कार मित्रांनो, तर PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरीचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये जमा करण्याच्या संदर्भातील महत्त्वाचा असा कार्यक्रम राज्यात महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यात आज पार पडला. कार्यक्रमासाठी स्वतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः तिथे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आज आणि त्यांच्या हस्ते लाईव्ह स्वरूपात जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत.
जनता को विकास योजनाओं की सौगात भेंट करें। सम्माननीय प्रधानमंत्री जी।
अशा पद्धतीने पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झालेले आहेत आणि त्यांना मॅसेज देखील आलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत, कारण त्यांची के वाय सी पूर्ण नसल्यामुळे, बँक सीडिंग, आधार सीडिंग काय त्यांचं पूर्ण नसल्यामुळे तिथे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. अशा महत्त्वाच्या सूचनासुद्धा नरेंद्र मोदींनी कार्यक्रमात सर्व शेतकऱ्यांना आणि उपस्थित बांधवांना तिथे दिलेल्या आहेत. तर लवकरात लवकर आपली के वाय सी पूर्ण करा आणि योजनेचा लाभ घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.